महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या कार्यालयात आज दिनांक 21 जुलै रोजी पालकमंत्री यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने ज्या देवाभाऊंनी ह्या महाराष्ट्रातल्या 2.25 करोड लाडक्या बहिणींचा विचार केला, लाडक्या बहिणींना लाडकी बहीण ही योजना चालू केली, ज्या देवाभाऊंनी आपल्या मराठवाड्यातला दुष्काळ कमी करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्या देवाभाऊंनी आतापर्यंत महाराष्ट्रात एवढे मुख्यमंत्री होऊन गेले, पण सर्वात जास्ती भरभरून देणारे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. आणि त्यांनी ठरवलंय, त्यांनी निश्चय केलाय की मराठवाड्यातल्या पुढच्या पिढीला मी दुष्काळ बघू देणार नाही. त्या दृष्टीने त्यांची पावलं उचलणं चालू आहे, त्या दृष्टीने नियोजन चालू आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना भरभरून दिले, तरुणांना भरभरून दिले, महाराष्ट्रातल्या मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी मोफत केलेलं आहे, दिव्यांगांसाठी चांगल्या योजना आणलेल्या आहेत. हे सगळं काही ज्या देवाभाऊंनी केलंय, उद्या त्यांचा वाढदिवस आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये आहे की आमच्या नेत्याचा, आमच्या मुख्यमंत्र्यांचा, आमच्या लाडक्या देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त मी काहीतरी वेगळं केलं पाहिजे, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या जिंतूर आणि चारठाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्या रक्तदान शिबिर होते. जिल्ह्यामध्ये 3.5 लाख वृक्ष उद्या एकाच वेळी लावले जाणार आहेत. महाराष्ट्रामध्ये राज्य आरोग्य मंत्री म्हणून उद्यापासून आपण मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र ह्या मोहिमेची सुरुवात करत आहोत आणि 1 लाख मोतीबिंदूचे ऑपरेशन आपण 22 जुलै ते 22 ऑगस्ट पर्यंत करण्याचं ठरवलेलं आहे. आणि प्रत्येक जिल्ह्याने टार्गेट स्वतःच सेट करून ठेवलेलं आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आजच मी ज्याचं उद्घाटन केलं, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व रोग निदान शिबिर वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून प्रत्येक रुग्णांच्या चांगल्यात चांगल्या त्यांच्या उपचार पद्धती, मग त्या आपल्या जिल्ह्यामध्ये अवेलेबल असतील किंवा मोठ्या शहरांमध्ये पुण्या मुंबई सारख्या जावं लागलं तर तिथे सुद्धा रुग्णांना घेऊन जाऊन त्या आजारावरती आपण निदान करणार आहोत आणि उपचार करणार आहोत. असे वेगवेगळे कार्यक्रम प्रत्येक जण, मग गो शाळेवाल्यांनी सुद्धा की ज्या देवाभाऊंनी गोवंशाला, गोमातेला आज राजमाता म्हणून ज्यांनी दर्जा दिला, राजमाता म्हणून त्यांना ओळख दिली आणि मग ह्या गोसेवक देवाभाऊंच्यासाठी आपण जिल्ह्यातल्या जेवढ्या पण गोशाळा आहेत तिथे जाऊन आपले सगळे माझे भारतीय जनता पार्टीचे सहकारी त्या ठिकाणी गोशाळेमध्ये जाऊन गोमातेचं पूजन करणार आहेत देवाभाऊंच्या उत्तम आरोग्यासाठी आणि त्यांना यशाची अनेक शिखरं त्यांनी गाठावेत यासाठी अनेक प्रत्येक जण आपापल्या परीने चांगल्या पद्धतीने हे कार्यक्रम राबवणार आहे. अनेक लाडक्या बहिणींनी मला सांगितलं कोणी गाव स्वच्छ करणार आहे, कोणी रांगोळ्या काढणार आहे, असं प्रत्येक जण लाडक्या देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त आपापल्या परीने करत आहे. कारण की देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेहमी म्हणणं असतं की माझा वाढदिवस साध्या पद्धतीने झाला पाहिजे, बॅनरबाजी, ऍडव्हर्टाईज वगैरे अशी करू नये. म्हणून प्रत्येकाने सेवा, जो प्रत्येक व्यक्तीची सेवा झाली पाहिजे अशाच पद्धतीचे कार्यक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.